केंद्रीय रस्ते आणि वाहतूक मंत्रालयाने देशभरातील टोल नाक्यांवर पैशांऐवजी कुपन्सचा वापर केला जावा असा प्रस्ताव मांडला आहे. या प्रस्तावामध्ये टोल भरताना 5 ते 100 रुपये मूल्याच्या कुपन्सचा वापर केला जावा असे म्हटले आहे. तसेच वाहनधारकाला उर्वरित सुट्टे पैसे हे देखील कुपनच्या स्वरूपातच परत दिले जावेत असे या प्रस्तावात नमूद करण्यात आले आहे. नोटाबंदीच्या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारकडून येत्या 2 डिसेंबरपर्यंत राष्ट्रीय महामार्गांवर टोल माफी घोषित करण्यात आली आहे. मात्र यामध्ये आता आणखी वाढ करण्याचा सरकारचा इरादा नाही, परंतु सध्याची परिस्थिती पाहता 2 डिसेंबर नंतरही टोल नाक्यांवर सुट्ट्या पैशांची टंचाई जाणवण्याची शक्यता आहे. त्यामुळे वाहतूक मंत्रालयाने 5, 10, 50 आणि 100 रुपये मूल्याच्या कुपन्सचा वापर करून टोल नाक्यांवर व्यवहार करण्याचा प्रस्ताव मांडला आहे. देशभरातील 400 मुख्य टोल नाक्यांवर ही कुपन्स विकत मिळतील. त्यानंतर वाहनधारकांना कोणत्याही टोल नाक्यांवर या कुपन्सचा वापर करता येईल. मोदी सरकारने 8 नोव्हेंबर रोजी 500 आणि 1000 रुपयांच्या नोटा चलनातून रद्द करण्याचा निर्णय जाहीर केला होता. त्यानंतर टोल नाक्यांवर जुन्या नोटा स्वीकारण्यावरून आणि सुट्ट्या पैशांच्या टंचाईवरून अनेक वादाचे प्रसंग उद्भवले होते. त्यामुळे सरकारने त्यावेळी टोलमाफीचा निर्णय घेतला होता. मात्र वेळोवेळी या टोलमाफीला मुदतवाढ देण्यात आली होती. अधिक माहितीसाठी पाहत रहा loksatta.com.